चिकन सुका थाळी तयार झाली आहे. तुम्ही पण तशीच घरी बनवून बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आम्ही बनवत आहोत चिकन सुका मसाला. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे लाल तिखट घरी बनवलेला मसाला आहे, 1 चमचा जिरं पावडर, 1 चमचा हळद आणि 2 चमचे धना पावडर. आणि 1 चमचा चिकन मसाला टाकत आहे. आणि थोडंसं लिंबू. आता हे अर्धा तास लावून ठेवणार आहे चिकनला मॅरिनेट होण्यासाठी. आता आपण सुका चिकन बनवायचं आहे, तर पहिले आपण कढईमध्ये फोडणीसाठी छोटे 4 चमचे तेल टाकलं आहे. गरम मसाले टाकायचे आहेत. काळी मिरी, लवंग, तेजपत्ता आणि 2-3 दालचिनी टाकले आहेत. आता कांदा टाकायचा. हा सफेद कांदा आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा तेलामध्ये. सफेद कांदा असल्यामुळे त्याचा कलर थोडासा चेंज होईल, जास्त होणार नाही, पण तो भाजलेला आहे कच्चा असला तरी.
आलं लसूण, थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटप टाकलं आहे. हे फक्त कांदा आणि टोमॅटोमध्येच बनवायचं आहे. थोडासा लाल मसाला टाकला. बाकी आपण चिकनला सगळं पहिलंच मॅरिनेट करून ठेवलेलं आहे सगळे मसाले. तर टोमॅटोची प्युरी टाकू. आता चिकन टाकत आहे आणि ते गावठी चिकन आहे, तेच आपलं. चवीपुरतं मीठ आणि उकळलेलं पाणी टाकत आहे. आता आपण हे शिजवत ठेवू. गावठी चिकन असल्यामुळे थोडा वेळ लागणार आहे शिजायला. आता एका झाकणमध्ये पाणी ठेवून ते वाफेने मटण शिजणार आहे. चिकन सुका थाळी तयार झाली आहे. तुम्ही पण तशीच घरी बनवून बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.